अदानी आणि अंबानीचं नीट केलं मोदीनं.
हा.
काय झालं शिवाजी महाराजा पुतळा बांधायचा समुद्रात बांधला का?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील यांनाच का?
आरक्षण नाही सर आम्हाला. आम्ही मराठा समाज जे आहेत आमच्या समाज.
omraje nimbalkar.
का ओमदादांनाच?
कारण का आपला जिल्हा आहे मागास.
तुळजापूरचा, धाराशिव जिल्ह्यामध्ये.
प्रॉपर.
तुळजापूरमध्ये गोंदवड म्हणून गाव आहे.
सध्या गावाकडे इलेक्शन लागलंय लोकसभेचं. ओमदादा आणि अर्चनाताई उभा आहेत. नमस्कार, मी प्रशांत सोनटके, विश्वजय या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आज आपण पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या धाराशिव उस्मानाबाद लोकसभेसाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. तरी त्याच आधारे धाराशिव लोकसभेतील काही मतदार बांधव पुणे या ठिकाणी कम्युनिटीसाठी आलेले आहेत. त्यांची आपण आपल्या लोकसभा मतदारसंघाबद्दल व तेथील उमेदवाराबद्दल काय मत आहे हे आम- आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा अगोदर.
गणेश सुभाष जमाने.
गाव?
राहणार कसबे तडोळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
अ, पुण्यामध्ये कधीपासून स्थायिक झाला आणि का?
चार वर्ष झाली.
स्थायिक होण्यामागचं कारण काय?
काय ना आपलं काय उस्मानाबाद जिल्हा माहित नाही आपलं दुष्काळी भाग असल्यामुळे त्याच्यामुळे इकडे हेच पाळी आली आपली.
इथं काय व्यवसाय करता तुम्ही सध्या?
इथं हॉटेल आहे आपलं.
बरं. सध्या इलेक्शन लागलंय आपल्या उस्मानाबाद मतदारसंघाचं लोकसभेसाठी.
हम्म.
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडनं ओमदादा उभा आहेत, तर आपला कौल कुणाला राहील?
महाविकास आघाडी, omraje nimbalkar.
का ओमदादांनाच का?
जरा ते बघते जरा थोडं सगळीकडं. हम्म.
नेमकं काय बघतात, नेमकं काय आपल्या भावना काय आहेत नेमकं?
भावना म्हणजे जरा आपण अं, जरी आपला प्रश्न मांडला तरी ती सोडवण्याचं काम करते ती.
आपल्या कामाला पडलेत का कधी त्यांनी अगोदर?
पडतेत ना, पडते सारखं, म्हणजे फोन बिन केला तरी बी उचलते. हम्म.
आणखी काय मतदार आहेत आपल्या इथे, त्यांच्याही मुलाखत घेऊया आपण. नमस्कार, आपलं गाव आणि नाव कळू द्या.
मी तानाजी नारायण थोरे, राहणार टाकळी बेंबळी, तालुका जिल्हा धाराशिव.
सध्या गावाकडे इलेक्शन लागले उस्मानाबाद लोकसभेसाठी.
हा.
दोन उमेदवार उभे आहेत, ओमदादा आणि अर्चना अर्चना पाटील.
हा.
आपलं मत कोणाला असेल?
आता मत आता विकासाला द्यावं लागणार आहे, कारण का आतापर्यंत आपण चाळीस वर्ष झालं बघायला लागला. डॉक्टर पद्मसिंह पाटलापासून आपण की बाबा की त्यांनी बरेच त्यांच्याकडे मंत्रीपद होते, खासदारकी होती, आता त्यांचा मुलगा आमदार आहे. आता पण त्यांनी जे काय कामं केली ते अशी एवढे व्यवस्थित केलेली नाहीत, कारण का आपला जिल्हा आहे मागास. आतापर्यंत कुठलं पाण्याचा प्रश्न नाही, लाईट नाही, रस्त्याची कामं नाही. त्यांच्यानंतर आले का ओमदादा. आता एक एक युवक आहे, धडाडीचा कार्यकर्ता आहे, खासदार आहेत, त्यांच्यावर लोकांनी आशा सोडलेली आहे की बाबा काय तर करतील जिल्ह्यासाठी, काय नाही.
आपण मतदानाला येतो का गावाकडे?
आता योग्य मतदान आपला हक्क आहे, मतदानाला तर यावंच लागणार आहे.
यानंतर आणखी काही नागरिक आहेत आपल्या इथे जे की उस्मानाबाद लोकसभा या मतदार यादीमध्ये त्यांचे नाव आहे.
आपलं नाव आणि गाव कळू द्या अगोदर.
संतोष शिवाजी जांभळे, अं, दावारा तालुक्यात विला- विलासपूर पांढरी.
सध्या गावाकडे लोकसभेचं इलेक्शन लागले आहे.
हो.
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील उभे आहेत आणि महाविकास आघाडीकडनं ओमदादा उभे आहेत. आपला कौल कुणाला असेल?
ओमदादाला.
कशामुळं?
ते कसं जरा म्हणजे अं, लोकांच्या संपर्कात हे असल्यामुळे.
मग अर्चनाताई नाहीत का संपर्कात?
नाही. ते कसं आहे, आता म्हणजे आमच्या याच्यामध्ये गावात भरपूर जा- आले, सगळ्यांची बोलते हे करते.
आप- ओमदादालाच आपला कौल राहील.
ओमदादांनाच हो.
आपण कुटुंबातील स- किंवा गावातील लोकांना काय सांगाल परत याद्वारे?
म्हणजे मा- माझ्या माहितीप्रमाणे तर मी सगळ्यांना माझ्या म्हणजे सगळ्यांना सांगेल की ओमदादा.
मतदानाला आपण पुणे या ठिकाणाहून डायरेक्ट गावाकडे येऊ शकताल.
हो.
आपलं गाव?
बार्शी तालुक्यात येळ.
येळंब, जे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात येते. नाव आणि?
प्रवीण वायकर, प्रवीण माने वायकर.
गाव?
गाव येळ.
येळंब. आपला कौल कोणाला असेल?
omraje nimbalkar.
कशामुळं?
कारण ते कायम माणसात असतात, अं, त्याची भावना कायम कामाची असते.
आणि अर्चनाताई पाटील?
काय एवढा संपर्क नसल्यामुळे पहिल्यापासून आम्ही ओमराजे दादाकडे असतो ना.
आणखी काही नागरिक आहेत आपले उस्मानाबाद मतदारसंघात येथील, त्यांच्याही मनोगत जाणून घ्यावा. नमस्कार काका, आपलं गाव आणि नाव सांगा.
आपलं गाव वालचेनगर, वालचेनगर. हा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
वालचीनगर, तालुका? ते इंदापूर तालुक्यात आहेत, त्यामुळे उस्मानाबाद मतदारसंघ यांचं लाभ होत नाही. तरी पण इंदापूरमध्ये सध्या महाविकास आघाडीकडनं अं, सुप्रियाताई उभा आहेत.
हा, सुप्रिया.
सुप्रियाताई उभा आहे आणि महाविकास आघाडीकडनं सुनेत्राताई पवार उभा आहेत. आपला कौल कोणाला असेल दोघांपैकी?
सुप्रिया सुळे.
कशामुळं कशामुळे त्यांना राहील आणि सुनेत्राताईंना का नाही?
नाही, आतापर्यंत त्यांनी काही ते कामं केली आणि यांनी अजून बारा प- पहिल्यांदाच उभं राहिले ते. त्यांची आम्ही अजून कामं बघितली नाही. यांची कामं आम्ही स्वतः बघितलेली आहेत.
कोणाचे? सुप्रियाताईंचे?
हा, सुप्रिया सुप्रिया त्यांची कामं बघितली आहेत. त्यांना सपोर्ट बी आहे, त्याच्यामुळं.
किती मतांनी निवडून येतात सुप्रियाताई?
असं काय सांगता येत नाही, पण निवडून येतील एवढं वंचित धरू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. आपण पुणे या ठिकाणी आहोत सध्या. आपल्या कसबे तटवडे येथील काही महिला आहेत, त्यांचे हॉटेल व्यवसाय आहे इथं पुण्यामध्ये. ते अनेक वर्षापासून या ठिकाणी आपला हॉटेल व्यवसाय चालू करतात, चालू आहे त्यांचा व्यवसाय. त्यांना जाणून घ्यावा आपल्या उस्मानाबाद लोकसभेसाठी कौल कोणाला राहील. सध्या गावाकडे इलेक्शन लागलं आहे मग ओमदादा महाविकास आघाडीकडे उभे आहेत आणि अर्चनाताई पाटील हे महाविकास महायुतीकडे उभे आहेत, तर आपलं मत कुणाला असेल?
हां. चालेल. हां. अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील यांनाच का? काय काम वगैरे केलेत का तुमचे?
नाही नाही.
हम्म.
असंच.
असं. सध्या काय व्यवसाय करता तुम्ही इथं?
चपाती भाकर.
हॉटेल आपलंच आहे?
हां.
किती वर्षापासून आपण इथे स्थायिक आहात?
चालेल.
मी आता महिना भरला.
तर अशा पद्धतीने आपण पुणे या ठिकाणी उ- उस्मानाबाद लोकसभेचा आपण ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. तरी आपण आपल्या विश्वजय न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधील जे काही रिक्षा चालक आहेत, पुण्यामध्ये अनेक दिवसापासून रिक्षा चालवत आहेत, त्यांचे आपण मनोगत जाणून घ्यावं. सध्या गावाकडे लोकसभेचे इलेक्शन चालू आहे. महाविकास आघाडीकडनं ओमदादा उभा आहेत आणि महायुतीकडनं अर्चनाताई उभा आहेत. सर्वप्रथम आपलं मत कुणाला असेल?
सर्वप्रथम कसं आहे सर, हे मेन तर आरक्षण नाही सर आम्हाला. आम्ही मराठा समाज जे आहेत, आमची मुलं हे सगळे देशात लागल्या सध्या, तर मतदान करावं कोणाला आम्ही? आमचं तर मत अं, शंभर टक्के
समोर करून समोर बोला.
ओमदादा, ओमदादा.
ओमदादा नसते आपण
कारण का कार्य पहिल्यापासून चांगलं आहे.
आपलं गाव आणि नाव काय म्हणलं?
बार्शी तालुका येळंबगाव.
जे काही उस्मानाबाद मतदारसंघात मध्ये येते.
हा.
त्याचबरोबर आपले आजोबा पण आहेत या ठिकाणी. आजोबा, आपलं नाव काय?
नवनाथ जनार्दन मस्के.
गाव?
जामगाव पा.
तालुका?
बार्शी.
बार्शी. लोकसभेचं सध्या इलेक्शन चालू आहे.
हम्म.
आपला कल कोणाला असेल?
ओमराजे.
ओमराजेंनाच का?
त्यानं कार्य पण नाही बी केलं तर भाजप सारखी शेतकऱ्याचा काटा काला नाही भाजपनं कोणी.
हम्म. हम्म.
भाजपवाल्याने काटा काला, कांद्याचं वाटोळं केलं, लांडीला बाडी, पक्ष फोडायचा, चार माणसं इकडे तिकडे न्यायची.
पगारी लागू केलं की दोन दोन हजार रुपये.
काय करायचं, दोन हजार पगार न्यायला गॅसला तर अं, अकराशे आणि बाराशे काढायला. हा पगारीचा उपयोग काय त्यांचा? समजा माणसं फोडायची, पन्नास पन्नास कोटी तिकडे दिले आणि शेतकऱ्याच्या कांद्याचं निर्यात बंद करून वाटोळं केलं.
हम्म.
मतदान कुणाला टाकावं?
काय ठरवलं तुम्ही आता, कोणाला टाकणार मतदान?
ओमराजे. या भाजप बोलायचं समजा हे झालं पाहिजे, टाळा वाजला पाहिजे. मोठ्या बिल्डर लोकांचं नीट केलं आणि शेतकऱ्याचं वाटोळं केलं.
हम्म.
समजा देशी गावी काय चालला हा अदानी आणि अंबानीचं नीट केलं मोदीनं.
हा.
काय झालं शिवाजी महाराजा पुतळा बांधायचा समुद्रात बांधला का? मग असे लबाड माणसाला मतदान करून काय करू?
अजून काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहेत नेमकं आपल्याला मतदारसंघात?
काय भावना, सरकार काँग्रेसचं हो, गोरगरिबाचे जनता जागवा, काँग्रेसचं काम करणार काँग्रेस, देशी काहीच काम करीत नाही काँग्रेस. हा.
आपण काय करता पुण्यामध्ये सध्या?
पुण्यात नाही, मी आज जामगावच्या खेड्यात बिण्याला पुण्याला आलो.
हम्म. कसलं बे?
सीताफळ.
ठीक आहे. याबरोबर आणखी काय मतदार आहेत आपले, आपण त्यांच्याही मनोगत जाणून घेऊयात.
सर्वप्रथम आपलं आपल्या विश्वजय न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपलं नाव आणि गाव कळू द्या.
माझं नाव आहे लक्ष्मण अशोक माने. मी आहे तुळजापूरचा, धाराशिव जिल्ह्यामध्ये.
प्रॉपर?
तुळजापूरमध्ये गोंदवड म्हणून गाव आहे.
सध्या गावाकडे इलेक्शन लागलंय लोकसभेचं.
हा.
ओमदादा आणि अर्चनाताई उभा आहेत.
आपले ओमदादाच.
कशामुळं?
तेच माणूस आहेत, तेच सगळे कार्य म्हणजे कार्यकर्ते सगळ्यात भारी.
नाही, कारण काय पण?
कारण म्हणजे कुठल्याही टायमाला तुम्ही त्याला कॉल करणार, कधी रिसिव्ह करेल तुम्हाला कॉल. असं रिसिव्ह करणार नाही असं होणार नाही कधी.
विरोधक तर म्हणजे त्यांनी नुसतं कॉल उचलून का प- गाव विकास होणार आहे का?
कॉल होत नाही, पण विकासासाठी ते कुठेही जातात आणि कोणालाही मदत करतात. हे विकास नाही. आता एखादा कॉल उचलले किंवा रात्री तुम्हाला तुमच्या गाडीचे टायर फुटलं समजा, आपल्या इथे
मग तो विकास म्हणता येईल का आपल्याला?
विकास म्हणता येत नाही, पण तुमच्या कामासाठी तर आहेत ना ते, कधीही येतात. विकास करायचं काय तेव्हा? विकास तर ते करतातच, त्यात काय वादच नाही. तेच आहेत आपले ओमदादा म्हणजे ओमदादा, बाकी काय नाही.
ठीक आहे. तर हे काय आपले उस्मानाबाद मतदारसंघातले काही मतदार होते, आपण त्यांचं मनोगत जाणून घेतलं आहे. त्यांनी आपल्या विश्वजय न्यूजला प्रतिक्रिया दिल्याबद्दल त्यांचे आभार. याचबरोबर जे काय आपले सबस्क्रायबर आहेत किंवा प्रेक्षक आहेत, त्यांनी आपल्या विश्वजय न्यूज चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करावे ही विनंती.